नमस्कार, Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण छान मसाल्याची छान मस्त आलू vangyachi bhaji पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मसाल्याचे साहित्य पाहूया. त्यासाठी बघा कांदा घेतलेला आहे, टमाटर घेतलेला आहे, एक चम्मच जिरं घेतलेला आहे आणि एक लसणाचा गाठा घेतलेला आहे, दोन तेजपत्ता घेतलेला आहे, एक चम्मच धने घेतलेला आहे, थोडासा बघा कलमीचा तुकडा घेतलेला आहे आणि खोबरं भाजून घेतलेला आहे आणि आलं घेतलेलं आहे आणि सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरचीचे प्रमाण आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर सुके मसाले पाहूया. बघा तीन ते चार चम्मच लाल तिखट घेतलेला आहे, हळद घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतले आहे. तिखटाचे प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर बघा मस्त हिरवे जे वांगे आहेत ते घेतलेले आहेत कट करून आणि आलू घेतलेले आहेत. बघा मस्त अशी झणझणीत अशी ही आलूची भाजी झाली होती. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा एक कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये संपूर्ण मसाले मी घालून घेतलेले आहे आणि तेल घालून छान मस्त मसाले आपण आता भाजून घेऊया. बघा मसाले छान असे खमंग भाजून घ्यायचे. मसाले छान भाजल्याने आपल्या भाजीला तरी सुद्धा छान येते आणि भाजी चवीला सुद्धा भन्नाट अशी आपली चवीची भाजी तयार होते. अशा पद्धतीने बघा तुम्ही छान भाजी नक्की नक्की तुम्ही ट्राय करून बघा, खूप छान तयार होते. आमच्याकडे भंडाऱ्यामध्ये किंवा लग्नामध्ये सहसा आलू vangyachi bhaji ही विदर्भामध्ये राहतेच. तर अशा पद्धतीची भाजी तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा, खूप छान ही भाजी तयार होते. बघा संपूर्ण मसाला बोलता बोलता भाजून झालेला आहे. त्यानंतर मसाला बघा थोडा थंड करून घेत आहे आणि मिक्सरच्या पॉटमध्ये घालून याचं छान आपण वाटण तयार करून घेऊया. बघा मसाला छान भाजून झालेला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की आलू वांग्याची मसाल्याची भाजी तुम्हाला कशी वाटलेली आहे. बघा मसाला सुद्धा भाजून झालेला आहे. आता मिक्सरच्या पॉटमध्ये घालूया थोडा थंडा करून आणि थोडंसं पाणी घालूया आणि मस्त छान याचं वाटण तयार करून घेऊया. बघा मिक्सरच्या पॉटमध्ये घातलेलं आहे. यामध्ये थोडासा कोथिंबीर सुद्धा मी घातलेला आहे. कोथिंबीर वाटणामध्ये घातल्याने काय होते, आपली भाजी चव सुद्धा छान येते, मस्त असा चवीला अशी आपली भाजी तयार होते. बघा आता याच्यामध्ये थोडंसं कोथिंबीर घालून याचे छान आता आपण वाटण तयार करून घेऊया. त्यानंतर बघा आता त्याच कढईमध्ये मी परत दोन पळी तेल घातलेलं आहे. तेलाचे प्रमाण सुद्धा तुम्हाला जर जास्त तरीदार भाजी आवडत असेल तर तुम्ही तेलाचे प्रमाण वाढवू शकता. मी दोन ते तीन पळ्या घातलेल्या आहे. तेल छान तापल्यानंतर बघा मस्त त्यात जे वाटण बनवलेलं आहे ते घातलेलं आहे. आता हे वाटण आपण छान मस्त त्याला तेल सुटेपर्यंत छान तेलामध्ये परतून घेऊया. बघा वाटण जेवढं छान परतलं जाईल ना तेवढी भाजी आपली मस्त अशी तै तरीदार अशी तयार होते. बघा त्यामध्ये नंतर सुके मसाले जे घेतलेले आहेत ते सुद्धा आपण आता घालून घेऊया.
बघा अशा पद्धतीने मसाला आता सर्व जे सुके मसाले आणि हे जे मसाला आहे मस्त तेल सुटेपर्यंत आपण हे तेलामध्ये परतून घेऊया. मसाले जेवढे छान भाजले गेले ना भाजीला तरी सुद्धा तेवढी छान येते आणि भाजी चवीला सुद्धा खूप छान ही तयार होते. अगदी तिखट किंवा असं चरका मारल्यासारखी भाजी अजिबात लागत नाही. मस्त अशी एक प्रकारे बॅलन्स येतो भाजीमध्ये आणि खूप छान ही भाजी तयार होते. त्यानंतर बघा आपण एक छान छोटीशी वाफ काढून घेऊया एक दोन मिनिटाची. बघा मस्त अशी वाफ काढल्यानंतर मसाला संपूर्ण मस्त आपला परतून झालेला आहे तेलामध्ये. बघा मस्त याला तेलाचा छान तरंग आलेला आहे मसाल्यावरती. बघा त्यानंतर बघा जे आलू वांगे चिरून घेतलेले आहेत ते आपण घालून घेऊया. अशा पद्धतीची आलू वांग्याची भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. पोळीबरोबर, भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता. खूप छान ही भाजी तयार होते. त्यानंतर बघा आलू वांगे घेतलेले आहेत ते सुद्धा घालून घेऊया आणि मसाल्यामध्ये एक ते दोन मिनिटं छान परतून घेऊया. बघा अशा पद्धतीने आलू वांग्याची भाजी आमच्याकडे विदर्भामध्ये रोडगे बनवतात. राखेतले जे रोडगे बनवतात ना भाजून शेकावरचे त्याच्यासोबत किंवा आपले आपण बिट्ट्या वगैरे बनवतो तळून त्यासोबत सुद्धा आमच्याकडे अशा पद्धतीच्या आलू वांग्याची भाजी त्यासोबत खाल्ली जाते. बघा अशा पद्धतीच्या आलू वांग्याची भाजी आणि बिट्ट्या खूप छान कॉम्बिनेशन आहे आणि खूप छान लागते भाजी. बघा वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेते आहे आणि परत त्याची आलू वांग्याची जी भाजी घातलेली आपण त्याची वाफ काढून घेऊया. बघा अशा पद्धतीने वाफ काढून घेतलेली आहे. बघा मस्त आलू वांगे मस्त मसाल्यामध्ये परतून झालेले आहेत आपले. त्यानंतर बघा मिक्सरच्या पॉटमध्ये जो थोडासा मसाला राहिला होता त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि त्याला छान विसळून घेतलेलं आहे. ते सुद्धा आपण आता याच्यामध्ये घालून घेणार आहोत. रशासाठी आपण आता आवश्यक एक ते दीड ग्लास यामध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे. बघा आता याच्यानंतर आता परत त्यामध्ये गरज वाटली त्यामध्ये थोडं आपण पाणी परत त्यामध्ये घालून घेणार आहोत. बघा मस्त अशी झणझणीत अशी आलू वांग्याची ही भाजी झाली होती. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, छान ही भाजी तयार होते. बघा आता याची छान आपण इथे उकडी काढून घेऊया. बघा मस्त आपली आलू वांग्याची भाजी आता एक त्याची छान उकडी काढून घेऊया आपण. झाकून पाच ते सात मिनिटं आपण शिजायला ठेवणार आहोत. त्यानंतर बघा भाजीला छान मस्त अशी उकळी आलेली आहे. त्यानंतर आपण आता ही भाजी छान मस्त आता मंद आचेवर आता भाजी शिजायला ठेवणार आहोत दहा मिनिटं. बघा मस्त अशी भाजीला छान मस्त तरी आलेली आहे आणि मस्त चविष्ट अशी आपली भाजी आलू वांग्याची तयार झालेली आहे. एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान ही आलू वांग्याची भाजी तयार होते.
परत भाजी मंद आचेवर शिजायला ठेवलेली आहे. बघा मस्त अशी आपली आलू vangyachi bhaji तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला माझी रेसिपी वा-, कशी वाटलेली आहे. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.